राज ठाकरे यांनी म्हटलं म्हणून अॅट्रॉसिटी रद्द होणार नाही, त्यामुळे त्यांच्या विधानाला फारसं गांभीर्यानं घेण्याची गरज नाही असं उत्तर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिलंय. देशातल्या दलितांवरती अत्याचार होतात यावर सर्व सहमतीनंच अॅट्रॉसिटी कायदा केला गेलाय असंही आठवलेंनी यावेळी सांगितलं. कोपर्डीत झालेल्या बलात्कारानंतर राज ठाकरेंनी पीडित कुटुंबाची भेट घेतली होती. त्यानंतर अॅट्रॉसिटीचा गैरवापर होत असल्यानं तो कायदा रद्द करावा असं विधान राज ठाकरे यांनी केलं होतं. आणि अॅट्रॉसिटी सोबतच उनामधला दलित अत्याचार, देवयानी खोब्रागडे यांच्या निवडीचा मुद्दा यावर रामदास आठवले यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कोपर्डीमध्ये भेट दिली आणि त्याच्यानंतर अशी मागणी केली की अॅट्रॉसिटी कायदा रद्द केला पाहिजे.
तू पण घे नाही.
त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. रामदास आठवले आता आपल्यासोबत आहेत. सर, अॅट्रॉसिटी कायदा रद्द केला पाहिजे अशी मागणी राज ठाकरेंनी केली, तुमची काय मत?
मला असं वाटतं की अॅट्रॉसिटी ॲक्ट 1989 हा जो कायदा आहे, हा कायदा पार्लमेंटमध्ये 18-20 तास चर्चा होऊन तो पास करण्यात आलेला आहे. आणि दलितांवरती अत्याचार होत आहेत हे सगळ्या पक्षांनी, सगळ्या खासदारांनी मान्य केल्यानंतर एकमताने हा कायदा पास करण्यात आलेला आहे. पूर्वी प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स हा कायदा होता, तो थोडासा तेवढा इफेक्टिव्ह नव्हता. त्यामुळं दलितांना संरक्षण देणार इफेक्टिव्ह कायदा आला पाहिजे म्हणून 1989 हा कायदा अॅट्रॉसिटी ॲक्ट आलेला आहे. आता राज ठाकरे जर तो कायदा रद्द करा असं म्हणत असतील तर त्यांच्या म्हणण्याला काही त्याचा विशेष अर्थ नाही आहे. कारण राज ठाकरे म्हटले म्हणून तो कायदा रद्द होणार आहे असं अजिबात नाही. परंतु राज ठाकरेचा जो स्टँड आहे तो दलित विरोधी स्टँड आहे. त्या मुलीवर जो बलात्कार झाला त्यामध्ये दलित असतील की कोणी असतील त्यांना पकडा अशा पद्धतीची मागणी आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली आहे. मी स्वतः त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार होतो, पण त्या फॅमिलीवर दबाव आणून मग मला भेटण्यापासून त्यांना परावृत्त केलं आणि त्यामुळे मी तिथं गेलो नाही. पण त्या मुलीवर जो अत्याचार झाला, ती मराठा असेल की कुणी असेल, ती मराठा आहे आणि तिच्यावर अत्याचार झाला, तिचा खून करण्यात आला. त्याबद्दल RPIच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे, आरोपींना पकडण्याची मागणी केलेली आहे, त्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केलेली
पण अशा पद्धतीच्या काही हालचाली समजा सुरू झाल्या तर तुमची भूमिका काय?
आहे. आता आमची भूमिका अॅट्रॉसिटी ॲक्ट अजिबात रद्द होऊ देणार नाही. म्हणजे
एरवी महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही कुठेही दलित अत्याचार झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचता, अगदी म्हणजे बाकीचे कुठले नेते पोहोचायच्या आधी. मात्र आत्ता गुजरातमधल्या उन्हाची जी घटना आहे त्या ठिकाणी अजून तुम्ही पोहोचलेल्या नाही आहात. काय मंत्रिपद मिळाल्यामुळे हा बदल झाला म्हणायचा?
नाही, आता मंत्रिपदाचा काही विषय अजिबात नाही आहे. म्हणजे मंत्रिपद येतं आणि जात असतं, पण उन्हाच्याबद्दल मला सहानुभूती आहे. माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांनी त्यांना पूर्णपणे त्यांच्या बाजूने भूमिका मांडलेली आहे आणि आता अधिवेशन चालू असल्यामुळे मला तर जाता आलेलं नाही आहे.
सर, एक तुम्ही पदभार स्वीकारल्यानंतर प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून देवयानी खोब्रागडे यांना नेमलं होतं आणि आता ही नियुक्ती रद्द झाल्याचं कळतंय. कशामुळे नेमकी ही नियुक्ती रद्द करण्यात आली आणि कोण आहे याच्या पाठी?
नाही, आता पाठीमागचा विषय नाही आहे. एकतर तिची अमेरिकेमध्ये काहीतरी केस असल्यामुळे आपलं सोशल जस्टिस डिपार्टमेंट आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने त्याला संरक्षण दिलेलंच आहे. परंतु कदाचित PMOला ते वाटलं असेल की अमेरिकेमध्ये तिच्यावरती ती केस आहे आणि त्यामुळं तिला अशा खात्यामध्ये पाठवणं योग्य नाही आहे. त्यामुळं कदाचित तिकडून नकार मिळालेला आहे. पण ठीक आहे, ते देवयानी तिचं काम करते. मी तर दुसरा प्रायव्हेट सेक्रेटरी घेऊन मी माझं मंत्रालय चालवणार आहे आणि काय हां ठीक आहे.
तर हे होते खासदार रामदास आठवले. अॅट्रॉसिटी कायदा रद्द होऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. शिवाय देवयानी खोब्रागडे यांच्या नियुक्तीवरून जे प्रश्न होते त्याच्याबद्दलची देखील उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. प्रशांत कदम, ABP MAJHA, New Delhi.